अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
समृद्धी 59,000 कोटी रुपयाच्या निविदा काढल्या. तुम्हाला सांगतो, धक्कादायक बाब आहे, दिवसा ढवळ्या लुटल्या जात आहे. 60,000 कोटीचे टेंडर 40% अबोने, 40% अबोने. माझं डिटेल्स सगळे आणलेले आहे मी, कोणाला निविदा दिल्या, नवयुग कोण आहे, मेगा इंजिनिअरिंग कोण आहे. 40-40% अबोने निविदा देताना यांना लाज वाटत नाही. NHAI ला त्याच निविदा दिल्या असतात 60,000 कोटी, तर 20%, 15%, 30% बिलो झाले असतात. झाले ना आमच्या चाळीसगाव पासून तर जळगाव पर्यंत रोड 25% बिलो झाला, जो आज धुळे ते जळगाव केला ना NHAI ने. म्हणजे MSRDC हे चरायचं पुरण आहे का? 60,000 कोटी रुपयाच्या 40% अबो म्हणजे 24,000 कोटी रुपयाची तिजोरीवर या पूर्ण लुटायचं काम झालंय, आरोप नाहीये, झालंय. आणि याच्या पलीकडे जर आज NHAI राहिले असते 60,000 कोटी बिलो 20% गेले असते तर 12,000 कोटी वाचले असते, म्हणजे 24 आणि 12 36,000 कोटी रुपयाचा दरोडा या तिजोरीवर टाकला जातोय. आणि वाईट काय माहितीये का, तुला मंत्रिपद दिलं जात नाही, एक पॅकेज तुला 1600 कोटी, तुला मंत्रिपद देऊ शकत नाही, तू सांगेल त्याला पॅकेज, म्हणजे बापाची ठेवे का? तिजोरीचा पैसा हा राज्यातल्या करदात्यांचा आहे, या शेतकऱ्यांचा आहे, सर्वसामान्यांचा आहे, आणि तुम्ही खिरापत म्हणून वाटताय 60-60 हजार कोटी टेंडर. दुर्दैवाने मी जेव्हा MSRDCचे MD यांची भेट घेतली अनिल गायकवाड, दुर्दैवाने आमचा जळगाव, धुळे, नंदुरबार 3 जिल्हे असे राहिले की जे समृद्धीला जोडले गेले. पूर्ण महाराष्ट्र जोडला गेलाय, नागपूर ते पंढरपूर पार गोव्यापर्यंत भक्ती शक्ती मार्ग केला, नांदेड ते समृद्धी तिथे जोडला गेला, भंडारा गोंदिया जोडला नव्हता तो नागपूरला समृद्धीला जोडला गेला. मग आमचे 3-3 नाही 4-4 तिकडे गावी हे 3 मंत्री 4 मंत्री कॅबिनेटला तुमची दाढ उठत नाही का? बोललं तर लाजा वाटतंय तुम्हाला, तुम्हाला माझं बोललेलं लागतं तुम्हाला, शिवसेना आम्ही बोलतो तर काय करताय तुम्ही? 3 जिल्हे राहिले फक्त, जळगाव, धुळे, नंदुरबार, की जे समृद्धीला जोडले जात नाही. आमची पिढी होरपळते. आमचे मला आठवतं आणि आमचे जळगावचे क्रीडाईचे अध्यक्ष ज्यावेळेस आले त्यावेळेस या तिघ मंत्र्यांना भेटले, यांना वेळ नाही समजून घ्यायला की अरे आपण एखादी ज्या पद्धतीने ग्रीन लाईन म्हणजे शॉर्टकट शोधा. गडकरी साहेब म्हणले NHT करू शकत नाही, जसं MSRDC जोडलं नांदेड समृद्धी, भंडारा गोंदिया समृद्धीला जोडला, तसं तुम्ही जळगाव, धुळे, नंदुरबार जोडणारा एक DPR तयार करा. दुर्दैवाने 3 जिल्हे खानदेश होरपळतोय आणि देशाच्या गोष्टी करता त्यांना लाजा वाटत नाही. म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, दुसरा पहिला नंबर एक MSRDC भाऊ 36,000 कोटी रुपयाची लूट. 2 ज्या NDRF राष्ट्रीय आपत्ती निवारण 15,000 कोटीतले 5,000 कोटी रुपये यांना दिले, त्यातले 50 कोटी खर्च केले नाही हो. 24-24 महिने, 36-36 महिने तुमच्या खात्यामध्ये पैसे पडून राहतात 4,950 कोटी रुपये, आणि इकडे शेतकऱ्याला द्यायला तुमची धाड, इथे हिंमत नाही होत तुमची.